आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरातली वाहतूक कोंडी कधी मोकळी होणार? नगरपालिका व पोलीस प्रशासनाने एकत्र येऊन प्रश्न सोडवणे गरजेचे. सटाणा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील रोजच होत असलेली वाहतूक कोंडी कधी मोकळी होणार असा यक्षप्रश्न शहरातील नागरिकांना पडला आहे. मात्र ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलीस यंत्रणेची चांगलीच दमछाक होत आहे. वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी नगरपालिका प्रशासन व पोलीस प्रशासन यांनी पुढाकार घेऊन वाहतुकीचा प्रश्न सोडवावा अशी नागरिकांची मागणी आहे. सध्या मोठ्या प्रमाणात लग्नसराई सुरू आहे. त्यातच ताहाराबाद नाका ते जिजामाता उद्यान तसेच मालेगाव रोडवरील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे. मुख्य रस्त्यावरील वाहतूक कोंडीमुळे गावातील छोट्या मोठ्या रस्त्यावरील वाहतूक वाढल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अनेक छोटे मोठे अपघात घडत आहेत. ताहाराबाद नाका ते जिजामाता उद्यानपर्यंत रस्त्यावरील दोन्ही बाजूने उभी असलेली अस्ताव्यस्त वाहने तसेच रस्त्यावर उभे असलेले फळविक्रेते हे वाहतूक कोंडीचे प्रमुख कारण सध्या तरी दिसते आहे. त्याचप्रमाणे शहरातील अतिक्रमणाचा मुद्दा कळीचा ठरला आहे. त्यामुळे रोजच दिवसातून 4 ते 5 वेळा तरी वाहतूक कोंडी होत आहे. सध्या पावसाळा म्हणा किंवा उन्हाळा, भर पावसात किंवा रखरखत्या उन्हात सटाणा येथे पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. तरीही काही वाहनधारक मात्र पोलिसांना न जुमानता चित्र दिसत आहे. जर ताहाराबाद नाका ते जिजामाता उद्यानपर्यंत अस्ताव्यस्त उभी असलेली वाहने जर नगरपालिका प्रशासनाने शिस्त लावून व्यवस्थित पार्किंग करायला लावावी, तसेच रस्त्यावर उभे असलेले फळविक्रेते यांना स्वतंत्र व्यवस्था केली तरच वाहतूक व्यवस्था सुरळीत होईल, अन्यथा दिवसेंदिवस वाहतूक व्यवस्था बिकट होईल यात शंका नाही. नगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी एकमेकांची उणीधुणी काढण्यापेक्षा वाहतूक व्यवस्था कशी सुरळीत होईल याबाबत पुढाकार घेतला पाहिजे असे सर्वसामान्य जनतेचे मत असल्याचे दिसत आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.